नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात जुनी बोधकथा गाढव आणि कुत्रा. एका लहान खेड्यात एक कुंभार राहत होता. त्याने एक कुत्रा राखण करण्यासाठी व एक गाढव ओझे वाहण्यासाठी ठेवले होते. मालक बाहेरून आल्यावर कुत्रा हळूच भुंकून त्याचे स्वागत करत असे. कुत्रा पळत जाऊन आपले पाय मालकाच्या अंगावर ठेवीत असे. मालक कुत्र्याचे लाड करून त्याला चांगले जेवण देत असे. गाढव दुरून असे रोज पाहत असे. त्याला कुत्र्याचा हेवा वाटू लागला. तो मनात म्हणत असे, कुत्र्याचे जीवन किती सुखी आहे. नुसती राखण करायची व अनोळखी माणसांवर भुंकायचे हेच त्याचे काम. तरी मालक त्याच्यावर प्रेम करतो. माझ्याकडे पहा, मी सर्व ओझे वाहतो, तरी पण मला पाठीवर फटके आणि उरलेले खायला मिळते. गाढवाने ठरविले, आपण कुत्र्यासारखे वागायचे म्हणजे मालक आपल्याला चांगली वागणूक देईल. तो इकडे तिकडे फिरू लागला, अनोळखी माणसांवर ओरडू लागला. मालक आलेला पाहिल्यावर गाढव त्याच्या स्वागतासाठी ओरडले आणि पुढचे दोन पाय मालकाच्या अंगावर ठेवले. मालकाला खूप राग आला. त्याने एक मोठी काठी घेऊन गाढवाला खूप मारले. बिचारे गाढव. तात्पर्य काय? दुसऱ्याचा द्वेष करू नये. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.